शंकरराव चव्हाण पासून भोकर मतदारसंघ हे बालेकिल्ला आहे त्यांचा आणि हे त्यांचं हे भोकर मतदारसंघ हे त्यांचं कुटुंब आहे. शंकरराव चव्हाण साहेब, माझं एकोणीसशे ऐंशी मध्ये नाव आलं, त्यावेळेस आम्ही शंकरराव चव्हाणला मतदान केलं. त्याच्या बाद अशोक चव्हाणला मतदान केलं, त्याच्या बाद भाभीला मतदान केलं आणि आज हे चौथी पिढी यांना सुद्धा आम्हाला मतदान करायचं आमचं नशीब लाभलं. आता मी काय जास्त बोलणार नाही ताई. आणि ज्या अंशामध्ये तुम्ही जन्माला आल्या ते परंपरा तुम्ही चालू केली आमच्या सगळ्या गावाची गावाच्या वतीनं. आणि हे आम्ही खेड्यामध्ये राहतो, तांड्यामध्ये साहेबांना बरेच काम केले, पाणी आणलं, रोडाचे काम केले, आता मागायसारखं काही नाही. आणि ज्या साहेबांना जे काम केलंय आतापासून जे काम यांना पुढे न्यायचं, खाली लाईट बिल भरून पुढे येतं. कामं साहेबांना सगळेच केले आहेत, खाली आपल्याला लाईट बिल भरायचं पुढे, आता आपल्याला चालवाय करतो. तर हे जे राहिलेले थोडे काम आम्ही आता आपल्या पुढे काही राहिलेले काम आहे. गावात आमच्या पाणी आल्यामुळे पहिले डिपू होते, ते डिपू आज लाईन मिळत नाही. हा ओव्हरलोड झालेली आहे, ते लाईट आम्हाला मिळत नाही, डिपूची व्यवस्था करून देणे. आणि कॅनलला पाणी आणलं आहे पण ते गेट आपल्याला नसल्यामुळं पाणी मिळत नाही कॅनलचं. हा आणि डांग्या तांडा ते आमचा तांडा एक आठशे मीटर आहे, त्यांना रस्ता नाही आहे जायला, त्यांच्या इथे एक पन्नासशे बोटिंग आहे, भलता त्रास व्हायला. तर ते आमचा चिकाळा तांडा लहान ते डांग्या तांडा बऱ्याच दिवसापासून त्यांची मागणी आहे, ते उपोषणाला बसले होते मागे पंचायत समितीला, आम्हाला रोड द्यावा म्हणून. फार महत्वाची मागणी आहे त्यांची. ती डांग्या चिकाळा लहान तांडा ते डांग्या तांडा रोड. आणि आम्हाला रोड झाले आता चांगल्या. आणि चिकाळा तांडा लहान हजापूर, चिकाळा मोठा तांडा आणि पिंपळगाव तांडा बस नाही आम्हाला जायला.
हां, बरोबर. बस.
हा हा फार त्रास व्हायलाय. आणि बस ते मुलीला भेट मिळते जायला, पण आम्हाला नाही, पॅसेंजरची बस नाही.
मेन.
हा आणि तांड्यातील काही राहिलेले नाली आपले रोड हे तर आपले चालत चालत जातात. आणि दुसरी एक महत्वाची मागणी आहे की आपल्याकडे भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखाना आहे आणि त्या कारखान्याचं आम्हाला आमच्या गावामध्ये जवळजवळ एक हजार एकर शेती आहे. गाव छोटं आहे पण शेती भरपूर आहे, घर शंभर जातं पण एक हजार एकर शेती आहे. आणि जवळजवळ आमच्याकडे आज सहाशे एकर ऊस आहे आणि आम्हाला एक बी टोळी नाही. आमची विभागणी चिकाळ्यामध्ये गेली, डोणगावमध्ये आणि हजापूरमध्ये, तिन्ही गावामध्ये विभागणी झाल्यामुळं आम्हाला सेपरेट टोळी नाही ऊसाला. भाऊराव चव्हाण सहकारी साखर कारखान्यानं ऊस टोळी द्यावी. आणि आमच्या तांड्याला स्मशानभूमी नाही.
आणि तांड्याला ग्रामपंचायत इमारत नाही, हे जे आहे इमारत अंगणवाडीची आहे आणि याच्यात मध्ये आम्ही ग्रामपंचायतची इमारत केली आहे.
म्हटलं घरकुल कनी घरकुल कनी
हा घरकुलच. हा हा आणि घरकुल आपल्या इथं पहिलं घरकुल बरेचसे काही आलेले आहेत, काही लोकांना घरकुल राहिले, त्या घरकुल करता बी काही लावून जोड.
गरीब लोक घरकुल नाही.
आणि स्मशानभूमी नाही, स्मशानभूमी. आज आपल्याजवळ एवढ्या मागण्या आमच्या आहेत काही. आणि आज जे पुढे येणाऱ्या भविष्यामध्ये आमच्या गावच्या गाव गावकऱ्याच्या वतीनं तुम्हाला या काम करण्यामध्ये करण्यामध्ये महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळात राज्यमंत्री म्हणून आणि हा कॅबिनेट का हा कॅबिनेट मंत्री म्हणून हा मी मला सुरुवात करावं पंचायत समितीवर. हा हा कॅबिनेट मंत्री म्हणून मंत्रिमंडळात स्थान मिळावं आणि जे आम्ही आशीर्वाद तुम्हाला या मतदानामध्ये दिलेला आहे तिथं दिलंच, पण आम्ही मनाभावातून तुम्हाला आशीर्वाद देऊ. येणाऱ्या भविष्यामध्ये जसं अशोक चव्हाण शंकरराव चव्हाणचं नाव आहे तसं आपलंही नाव रोशन व्हावं आणि महाराष्ट्रामध्ये कोण्या कोण्यात आपलं नाव व्हावं एवढीच मी अपेक्षा बाळगून दोन शब्द संपवतो. जय सेवालाल.
ए चला रे माहित चला घरकुल का नाही.